हाय मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण काय सांगू का? तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्ही समजलाच असतान मी व्हिडिओ कोणाबद्दल करतोय आणि काय विषय व्हिडिओचा. बघा मित्रांनो, बरेच दिवस झालं की मी एवढं कष्ट करून रेडी मेहनत करून व्हिडिओ करतो, एडिट करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्याला तुम्ही सपोर्ट देत नाही. तर एवढं रातभर त्याचं एडिटिंग करून 12-1 वाजेपर्यंत काम करतो मी त्या व्हिडिओवरती. कॉमेडी व्हिडिओ काढतो, शॉर्ट व्हिडिओ काढतो, तरी पण तुम्ही मस्त बघत नाही, त्याला व्ह्यूज येत नाही. तर असं का? का मी शॉर्ट व्हिडिओ टाकला की त्याला लगेच व्ह्यूज जातात शॉर्टला, शॉर्ट व्हिडिओ लगेच तुम्ही बघताय. जसं लाँग व्हिडिओ टाकल्यानंतर लाँग व्हिडिओला बी तुम्ही भरभरून प्रेम देत नाहीत का? मला ह्या ब्लॉगमध्ये एवढं सांगायचं आहे की तुम्ही गेल्या व्हिडिओला बी प्रेम दिलं, ह्या व्हिडिओला बी प्रेम दिलं. तुमचा मला सपोर्ट असायला पाहिजे, फुल सपोर्ट. कारण की एवढं मेहनतीने शूट करतो, व्हिडिओ एडिट करतो, थंबनेल करतो, टायटल देतो, डिस्क्रिप्शन देतो, सगळं बरोबर टाकतो. व्हिडिओ सजेस्टेडमध्ये जातात, सर्चिंगमध्ये जास्त व्हिडिओ जातात माझे. प्रत्येक कीवर्ड सर्च केला तर त्या कीवर्डच्या खाली, त्या डिस्क्रिप्शनच्या खाली मग त्या अख्ख्या व्हिडिओच्या कोणाचा व्हिडिओ सर्च केला तरी, आता फॉर एक्झाम्पल PandurangWaghmarecomedian त्यांचा चॅनल सर्च केलं, त्यांच्या व्हिडिओच्या खाली माझा व्हिडिओ जातो. मग मला सांगा, एवढं मी कष्टाने व्हिडिओ एडिटिंग करतो, मी एवढं मेहनतीने फॅमिली दाखवतो, प्रत्येक सोमवारी कन्फर्म केलं तर मी माझ्या फॅमिली व्हिडिओ दाखवाय तरी दाखवतो मी, तर पण त्याला व्ह्यूज येत नाहीत. का का तुम्ही सपोर्ट करत नाहीत मला? जिथं चुकी झाली तिथं मला कमेंट करा, तिथं मी दुसरा व्हिडिओ शूट करेन, त्यावरती मी माझी जी चुकी झाली ती दुरुस्त करेल मी. मग तेच ना, व्ह्यूज जात नाहीत, सगळ्या गोष्टी पुन्हा तेच रडगाणं, सगळ्या गोष्टी पुन्हा तेच यूट्यूबवरती. पण मला वाटत नाही, हे पुन्हा एक एक कंटेंट झालं की पुन्हा वाटत नाही बाबा तोच कंटेंट शूट टाकायचा, तेच एडिटिंग करायचं, पुन्हा त्याचंच यूट्यूबवरती शेड्यूल मांडायचं. ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय होतो आहे मग, एक जर एक कंटेंट जर वापरला आपण व्हिडिओला, एकच कंटेंट राहून जातो ना. तर आता मी कॉमेडीचे व्हिडिओ करत होतो मी पहिले, त्याला तुम्ही बरोबर सपोर्ट करीत होता. आता कॉमेडी व्हिडिओ करतो त्याला सपोर्ट करत नाही, तर ब्लॉगिंगला सपोर्ट करत नाही. तर तुमचा सपोर्ट असल्यानंतरच मी पुढचं काहीतरी म्हणजे एक कॉन्फिडन्स वाढेल ना माझ्या अंगात, बाबा बाबा आपल्याला कोणतरी सपोर्ट करते, आपण व्हिडिओ चांगले चांगले कंटेंट काढतो, ब्लॉग काढतो. आता मी बोलण्याची भाषा बदलली माझी ब्लॉगची. पहिले लोक म्हणायचे तुझी बोलण्याची भाषा बदल, मला कमेंट करायची असे म्हणायचे, तुझी बोलण्याची भाषा बदल, असे म्हणायचे, तुझी बोलण्याची भाषा बदल. मग माझी बोलण्याची भाषा बदलली, सगळे एडिटिंग, ते मला एडिटिंग नीट कर, मग लोक म्हणली एडिटिंग नीट केली, थंबनेल नीट कर, थंबनेल नीट केला, आर टायटल नीट टाक म्हणायची. बरं टायटल बी नीट टाकला तरी पण व्ह्यूज येत नाहीत का, कशाबद्दल? चला म्हटलं व्हिडिओ यूट्यूबवरती मांडावं म्हटलं, तुम्हाला सांगावं म्हटलं काय चालेल परिस्थिती. एकतर पेमेंट माझं चालू यूट्यूबवरती मित्रांनो, तर तुम्ही नाही सपोर्ट केल्यानंतर माझं पेमेंट कसं वाढेल? एकतर घर खर्च कसा भागेल माझा? ते चाललंय सगळं पेमेंट येतं यूट्यूबचं, सगळ्या गोष्टी सुरळीत चालल्यात. परंतु असं का बरं व्ह्यूज येत नाही, सगळ्या गोष्टी चलत नाहीत. बरं सगळ्या गोष्टी मी यूट्यूबवरती मांडायचं म्हणलं तर एकच कंटेंट होणार. पण मला बरं वाटत नाही यूट्यूबवरती सगळ्या गोष्टी मांडायच्या. पण तीच ना. चला व्हिडिओ बघून तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. खाली लाल कलरच्या बटन दाबा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका आणि ऑलच्या ऑप्शनवर क्लिक करा, कारण की असे प्रत्येक व्हिडिओ मी अपलोड केले तुमच्यापर्यंत पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला चला मी तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओ हा इथं संपवतो. असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर मित्र सपोर्ट करा, मग पुन्हा मला असा व्हिडिओ करावा लागायची अशी गरज पाडून देऊ नका, तुम्ही पाडून देऊ नका. चला मित्रांनो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हसत राहावा, आनंदात राहावा, तुमची फॅमिली आनंदात राहावा, सुखात राहावा. चला बाय, जय हिंद, जय भारत.